शेतकरी बंध भगिनींना नमस्कार कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे शेतकरी आता कापसानंतर मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं पीक हे घेतलं जात आहे लाखो क्षेत्र आता सोयाबीन लागवडी खाली आहे अशा वेळेस सोयाबीन वरील आलेल्या किडे किंवा आळीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं हेच नुकसान होऊ नये या उद्देशानं आजचा आपला हा वेबिनार आहे सोयाबीनवरील संदर्भात त्याच्यावर काय नियोजन करायचं उपाययोजना काय करायच्या हेही आपण बघणार आहे सोबतच त्यांची ओळख कशी करायची हेही बघणार आहे आणि या संपूर्ण वेबिनार मालिकेत आपल्याला जे मार्गदर्शक म्हणून लाभलेत जे आपल्याला याबद्दल माहिती देणार आहेत ते सन्मानिय डॉक्टर एस आर धांडगे सर आहेत नमस्कार सर खूप खूप स्वागत तुमचं आजच्या वेबिनार मालिकेत नमस्कार मॅडम धन्यवाद आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या सादरीकरणास सुरुवात करावी ओके मॅडम नमस्कार शेतकरी बंधूंनो नो हा जो आपला काही युट्यूब लाईव्ह कार्यक्रम आहे कृषी विभाग अंतर्गत यामध्ये आपण सोयाबीनवरील किडींच एकात्मिक व्यवस्थापन त्याचबरोबर सोया सोयाबीनवरील किडींची ओळख त्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं कोणकोणते उपाययोजना त्यामध्ये वापरायची याबद्दल आपण चर्चा करणार आहोत सोयाबीन मुख्यतः महाराष्ट्रामध्ये कापूस पिकानंतरच दुसरं महत्वाचं पीक आहे विशेष करून मराठवाड्यामध्ये सोयाबीनचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि त्याचबरोबर या पिकामध्ये कीड व रोगांचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केल्यास अतिशय खूप उत्तम असं चांगल्या प्रकारचे उत्पन्न आपल्याला शेतकरी बंधूंना या पिकामधून मिळत आहे तर सोयाबीनवरील महत्वाच्या किडीमध्ये आपण पाहिलं तर दोन महत्वाच्या किडी त्यामध्ये दोन प्रकारच्या किडी आढळतात एक तर आळीवर्गीय कीड आणि दुसरी रस शोषण करणाऱ्या किडी या दोन्ही प्रकारामध्ये आळीवर्गीय जी कीड आहे किंवा सोयाबीनचे पानं खाणारे असेल किंवा फोड पोखरणारी असेल किंवा पान पोखरणारी असेल तर ह्या ज्या किडी आहेत यामुळे सोयाबीन पिकाचं खूप जास्त नुकसान होतं आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहूया डॉक्टर बसवराज भेदे कीटकशास्त्रज्ञ वसंतराव नाईक मराठा डॉक्टर विद्यापीठ यांनी बनवलेले हे अतिशय उत्तम सादरीकरण आहे त्याद्वारे आपल्याला लक्षात येईल सर्वात महत्वाची कीड जी आहे सुरुवातीच्या काळामध्ये जी सयाबीनवर येते तर ती आपण पाहू शकतो की फोडमाशी जुलै ते ऑक्टोबर किंवा फेब्रुवारी मध्ये या फोडमाशीचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव सुरुवात होते सोयाबीनमध्ये आणि खरीप सोयाबीनमध्ये आता जुलै ऑगस्ट या कालावधीमध्ये या खोडमाशीचा प्रादुर्भाव दिसून येतो तर खोडमाशीचा प्रादुर्भावाचे लक्षणं जर आपण पाहिलं तर झाड वाळून जाते पूर्ण पान किंवा झाड जे आहे वाळून जाते आणि हे जे वाळलेलं झाड किंवा वाळलेलं पान असेल हे जर आपण व्यवस्थितपणे याच निरीक्षण केलं तर त्यामध्ये खोडामध्ये आपल्याला छोटीशी पिवळ्या रंगाची आळी आपल्याला त्यामध्ये आढळून येते आणि त्या खोडाच्या अ जमिनीलगत जर आपण पाहिलं तर आपण या पीपीटी मध्ये पाहू शकता की छोटस एक छिद्र त्या सोयाबीन पिकाच्या खोडाशी मुळाशी जमिनीलगत आपल्याला दिसून येतं की ते त्यामधनं ती माशी बाहेर पडलेली असते साधारणतः अ ही जी माशी आहे ती अवस्थेमध्ये पानावर अंडी घालते आणि पानावर अंडी घातल्यानंतर त्या पानाच्या शिरेमधनं ती अंडी मध्ये आळी अंड्यामधन आळी बाहेर आल्यानंतर ती पानाच्या शिरेमधनं मध्ये जाते आणि पानाच्या शिरेमधनं मध्ये गेल्यानंतर त्यानंतर ती खोडामध्ये शिरते आणि खोडामधील भाग पोखरून खाते त्यामुळे काय होतं की त्या पिकाला अन्नद्रव्याचं जे काही पुरवठा असतो तो पुरवठा होत नाही आणि ते झाड वाळत ती माशी तशाच प्रकारे त्या खोडामध्ये सुप्त अवस्थेमध्ये आळी अवस्था असेल अळी अवस्थेनंतर ती जी अवस्था आहे कोश अवस्था तर ह्या वेळेमध्ये ती अं सुप्त अवस्थेमध्ये चालल्या जाते आणि नंतर त्या सीझन मध्ये परत त्यातनं प्रोड बाहेर येऊन ती ऍक्टिव्ह होऊन जाते अशा प्रकारे ही खोडमाशी सर्वात महत्वाची कीड ह्या सोयाबीन पिकावर आहे आणि अशा प्रकारे त्याचं नुकसान किंवा झाडं वाळलेले दिसते पानं वाळलेले दिसले तर आपण कक्षात घ्यायचे की खोडमाशीचा प्रादुर्भाव आहे जे प्रादुर्भावग्रस्त झाड आहे ते आपण उकटून त्याचं जे खोड आहे ते व्यवस्थित पाहिजे त्यामध्ये आळी दिसते त्याचबरोबर त्याच्या खाली जमिनी एक छिद्र दिसतं झाडावर तर हे माशी हा एक महत्वाची कीड त्यामध्ये सोयाबीन पिकामध्ये आहे त्यानंतर दुसऱ्या दुसरी जी कीड आहे ते चक्रीभोंगा चक्रीभोंगा ही जी कीड आहे ही साधारणतः फिकट तपकिरी रंगाची असते त्याचबरोबर जे अंडी असतात ती पिवळसर रंगाची असतात आणि ही आळी याची पूर्ण हा जो चक्री भुंगा आहे हा भुंगा पूर्ण जे काही याची सक्रियता आहे किंवा जास्त प्रादुर्भाव आहे तर जुलैच्या एंड मध्ये किंवा जुलै शेवटी म्हणजे सध्याचा जो काळ आहे तो तो चक्रीभुंग्याचा जास्त प्रादुर्भाव करण्याचा काळ या सोयाबीन पिकामध्ये आहे आपण पाहू शकता की चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा आपण अगोदर खोडमाशीचं पाहिलं की झाड वाढलेलं असत किंवा पान वाळलेले असतात चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव ओळखताना पान वाळल्या जातं किंवा झाड जे आहे पूर्ण किंवा जे सॉयबीनचं पिक आहे ते वाळल्या जातं परंतु जे वाळलेला जे पान आहे त्याच्या देठाशी जर आपण पाहिलं तर आपल्याला दोन असे खाचा आपल्याला पाहायला मिळतात ज्याला की आपण रिंग म्हणता येईल असे खाचा किंवा रिंग त्या पानाच्या देठावर आपल्याला पाहायला मिळतात तर ह्या ज्या दोन देठा दोन खाचा आहेत तर ह्या खाचाच्या वरचा जो भाग आहे ते पूर्ण वाळून जातो तर हा जो प्रकार आहे असा जर प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये आपल्या शेतामध्ये दिसत असेल तर तो चक्रीभुंग्याचा आहे साधारणतः या दोन खाचाच्या मध्ये चक्रीभुंगाची मादी आहे तर ती अ त्यामध्ये अंडी घालते अंड्यातून आळी निघल्यानंतर ती पानाचे देठ थोड पोखरत खाली जमिनीकडे जाते त्यामुळे खापेच्या वरचा भाग जो आहे तो सुकला जातो आणि नंतर वाळला जातो आपल्या पिकावर जर अशा दोन खाचा दिसत असतील आणि पान वाळलेले दिसत असेल तर तो आपण लक्षात घ्यायचंय की हा प्रादुर्भाव चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकाला झालेला आहे त्यानंतर ही प्रादुर्भाव प्रादुर्भावावस्था आपण पाहू शकतो सोयाबीन पिकाची ती जी काही अवस्था आहे पूर्ण झाड वाळल्या जातं त्यानंतर जी काही कोश अवस्था आहे आळी अवस्था कोश अवस्था ही आपण यामध्ये या पाहू शकता त्यानंतर चक्रीभुंग्याचा जो जीवनक्रम आहे अशा पद्धतीचा आहे त्याची सुप्त अवस्था जी असते सोयाबीनच जे काही हंगाम आहे तो सम ज्यावेळेस सुरुवात होऊन ज्यावेळेस संपतो सोयाबीन हंगाम आपला सप्टेंबरच्या किंवा ऑक्टोबरच्या आसपास तर त्यावेळेस ही जी आळी आहे सोयाबीन चक्रीभुंग्याची ही चक्रीभुंग्याची आळी सुप्त अवस्थेमध्ये जाते पुढच्या वर्षीचा जो पावसाळा आहे तर त्या पुढच्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये परत ती ऍक्टिव्ह अवस्थेमध्ये येते आणि नंतर परत पुढच्या मध्ये किंवा पुढच्या हंगामामध्ये आपल्या पिकाला ती प्रादुर्भाव मिळते अशा प्रकारे ह्या चक्रीभुंग्याचा जीवनक्रम आहे ह्या दोन महत्वाच्या किडीनंतर एक फोडमाशी आपण पाहिलं दुसरा आपण चक्रीभुंगा पाहिलं त्या दोन महत्वाच्या किडीनंतर आळीवर्गीय जे आहेत ते पानं खाणार आहे तर ह्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकावर आपल्याला दिसतो विशेष करून सुरुवातीच्या काळामध्ये पानं पोखरणारी पानं खाणारी आळी आपल्याला आढळून येते आणि नंतर ज्यावेळेस पुलावस्थेच्या नंतर शेंगा तयार होण्याची अवस्था ज्यावेळेस सुरू होते तर त्या अवस्थेमध्ये शेंगा पोखरण्याचं काम ह्या आळ्या करतात आणि आपल्याला आर्थिक नुकसान शेतकऱ्यांना या आळ्यापासून होतं ह्या भरपूर प्रकारच्या आळ्या यामध्ये दिसतात सर्वसाधारणपणे आपण जर विचार केला तर पानं खाणारी आळी आणि शेंगा पोखरणारी आळ्या असं आपण सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या भाषेत याचं वर्गीकरण करू शकतो त्यामध्ये हिरवी उंटाळी आहे त्याचबरोबर येरंडीवरील उंटाळी आहे त्याचबरोबर तपकिरी पट्ट्याची उंटाळी आहे करडी उंटाळी आहे त्यानंतर लोकर उंटाळी आहे तर या अशा प्रकारच्या त्या आळ्या आपण या ठिकाणी पाहू शकता या सर्व आळ्यांचा जो प्रादुर्भाव हो करण्याचा प्रादुर्भाव हो करण्याची पद्धत किंवा जे काही नुकसान करण्याची पद्धत आहे तर ह्या सुरुवातीच्या काळामध्ये सोयाबीन पिकाची पाने खात असतात आणि सोयाबीन पिकाची पाने खाल्ल्यामुळं पानांची संख्या कमी झाल्यामुळं जे काही आपल्याला माहितच आहे की अन्नद्रव्य बनवण्याची जे काही पिकाची प्रक्रिया आहे ती पानामध्ये होत असते आणि त्या प्रक्रियेवर परिणाम झाल्यानंतर झाडाची वाढ किंवा अपेक्षित उत्पन्न यावर देखील परिणाम होतो ह्या सर्व प्रकारच्या आळ्या ज्या झाडाची सोयाबीन पिकाची आपली पानं खात असतात आपण ही एरंडीवरील जी उंटाळी म्हणतो जनाटा ही पण आळी सोयाबीन पिकावर प्रादुर्भाव करत असते अशा प्रकारच्या ह्या इतर उंटाळ्या आहेत ती आपल्याला वेगवेगळ्या वे प्रकारच्या आळ्या आपल्याला या ठिकाणी दिसतात ह्या आळ्या पानावर चालत असताना त्यांच्या पाठीचा कणा उंटासारखा वर उंच करून त्या चालत असतात त्यामुळे त्यांना आपण आपल्या शेतकरी भाषेत सामान्य भाषेमध्ये उंटाळ्या असं म्हणत असतो तर ह्या सगळ्या उंट आळ्या आहेत नुकसान आपण पाहिलं तर पूर्ण पानाला त्या प्रकारे चाळणी किंवा जाळी झाल्यासारखं या ठिकाणी आपल्याला दिसून ह्यानंतर जी काही मुख्य अवस्था आहे तर त्यामध्ये ह्या आळ्या ज्या आहेत तर त्या शेंगा पोखारतात आणि शेंगामधील जो तयार होणार जे काही धान्य आहे किंवा ज्यामुळे आपण तयार होणार नवीन दाणा आहे तर त्यावर ह्या आळ्या उपजीविका करतात आणि त्यामुळे आपल्याला आर्थिक नुकसान शोषावं लागतं त्याचबरोबर वरील पाणी खाणारी आळी एक ही महत्वाची की शाळे बिनोर आढळते ह्या आळीचं वैशिष्ट्य मध्ये ही पुंचक्यामध्ये अंडी घालते आणि एकाच पानावर आपल्याला चेकडो आळ्या दिसून येतात एकदम सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आणि नंतर त्या आळ्या इतर शेतात इतरत्र पसरत असतात तर ही एक महत्वाची आळी आपल्याला या ठिकाणी दिसून येते ह्या आळीचा एक दोन पिक एक दोन पानावरच सुरुवातीचा प्रादुर्भाव असतो एक वर, नंतर त्याच जलद गतीनं इतर शेजारतात ह्या प्रकारच्या अशा आळ्या आपण त्या ठिकाणी तंबाखो पाणी खाणारी आळी ही आळी सुरुवातीला पानाचा जो काही वरचा हिरवा भाग आहे तो खर्च करून खाते आणि नंतर मग पानावरील जे काही जाळीदार पाना पानावर दिसून येतो तर ह्या सर्व सोयाबीन वरील अ पानं खाणाऱ्या आळ्या होत्या त्याचबरोबर पानं पोखरणारी एक आळी आहे आपण मध्ये दोन्ही पानाचा वरचा आणि खालच्या भागामध्ये राहून पानं पोखरण्याचं काम या करते किंवा पानं गुंडाळण्याचं काम आळी करते ही एक प्रकारची आळीवर्गीय कीड यामध्ये आहे तर सर्वसाधारणपणे जर पाहिलं आपण तर आळीवर्गीय किडी खोडमाशी चक्रीभुंगा ह्या दोन तीन प्रकारच्या किडी ज्या आहेत तर त्या आपल्या सोयाबीन पिकाला अतिशय त्रासदायक किंवा आपल्याला नुकसान देणाऱ्या किडी आहेत त्या अशा प्रकारे प्रादुर्भावस्थ शेंगा ज्या आहेत तर त्यामधील काही आळ्या ज्या आहेत तर त्या वटाने पोखरणारी आळी असेल तर ह्या अशा प्रकारे त्यामधील जे काही आपलं शेंगा आहे तर त्याला अशा प्रकारे प्रादुर्भाव करत असतात त्यानंतर रस शोषक किडी जे आहेत रस शोषक किडीमध्ये पांढरी माशी आहे सर्वात महत्वाची पांढऱ्या माशी नंतर पांढरी माशीचा विशेष यासाठी की महत्वाची आहे की जो काही येलो व्हेन मोजॅक नावाचा व्हायरस जो आहे पिवळेपणा जो सोयाबीन मध्ये आपल्याला दिसून येतो तो रोग जो आहे तो पसरण्याचं काम ही शोषण करणारी जी आहे पांढरी माशी करत असते त्यामुळे पांढरी माशी ही अतिशय महत्वाची रसव्वसन करणारी कीड या सोयाबीन पिकामध्ये आहे ह्या पांढऱ्या माशीचा जर उद्रेक झाला किंवा ह्याचा प्रादुर्भाव जास्त जर झाला तर आणि त्याचबरोबर येलो व्हेन मोज सॉरी येलो पिवळा मोजॅक व्हायरस जो आहे तर तो व्हायरस जर असेल तर तो खूप जास्त प्रमाणात अ सोयाबीन मध्ये पसरला जातो त्यामुळे पांढरेमाशीच काळजी आपल्याला अतिशय व्यवस्थितपणे घ्यायची त्यानंतर तुडतुडे हे पण पानाच्या खालच्या भागाला राहून रस शोषण करतात आणि पानाला जे काय आहे ते बाधा पोहोचवत त्यानंतर पिठ्या डेकून त्याला की आपण मिली बघ म्हणतो पिठ्या डेकून ही शेंगावरील देठावरील किंवा पाना झाडावर राहून रस शोषण करतात ही तिसरी महत्वाची रस शोषण करणारी कीड आपल्याला या ठिकाणी मिळते त्यानंतर हिरवे ह्या प्रकारचे ढेकून आपण यामध्ये पिकामध्ये पाहू शकतात पण हे तितकेसे नुकसानकारक कीड नाहीये महत्वाची कीड नाहीये फार जास्त प्रमाणात यांचा प्रादुर्भाव होत नाही तितकं नुकसानही करत नाही क्वचित काही ठिकाणी किंवा काही हे जी किडी आहेत हे नुकसान आपल्याला पोहोचवत असतं हे रे, रे रे, त्यानंतर काळे भुंगेरे ही एक किड आहे तर अशा हे ज्या सर्व जे किडी आहेत त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर करडे भुंगेरे पट्टेरी भुंगेरे त्यानंतर बरेचसे छोटे छोटे किडी आहे तर त्यांचा फार तितका जास्त प्रादुर्भाव आपल्या पिकाला होत नाही आपल्या पिकामध्ये सर्वात महत्वाचा जो विषय आहे की खोडमाशी भुंगा पानं खाणाऱ्या आळ्या आणि पांढरी माशी तर ह्या महत्वाची किडी आहे त्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे तर ह्याच एकात्मिक किडी व्यवस्थापन पण एकात्मिक कीड व्यवस्थापन मध्ये रासायनिक किटकनाशकाबरोबरच जे काही बाकीच्या आपण उपाययोजना करू शकतो त्याचा अंतर्भाव करणे म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन एकात्मिक किड व्यवस्थापनामध्ये एक आपण सुरुवातीला बीज प्रक्रिया जी आहे तर ती बीज प्रक्रिया करायला पाहिजे तो वेळ आपण आता सर्व कृषी विभाग असेल कृषी विद्यापीठ असेल आणि सर्वांनी ती मोहीम राबवल्यामुळे सर्व शेतकरी आता चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करूनच पेरणी करत असतात ते बीज प्रक्रिया आहे त्याच नंतर सापळा पिके आपण त्या मुख्य पिकावरती एरंडी असेल असल्यफुल असेल यासारखी सापळा पिके घेणं अपेक्षित आहे जेणेकरून सापळा पिकावर ही कीड आल्यानंतर सापळा पिकावर फवारणी करून त्याच ठिकाणी त्या किडीचा बंदोबस्त आपल्याला करता येतो त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये जे आहे ते रासायनिक खताचा शिफारस प्रमाणित वापर करतात अतिरिक्त वापर जर केला तर त्या पिकामध्ये हिरवेगारपणा दुषदूषितपणा लुश येतो आणि मग आपले की पीक जे आहे ते किडीला जास्त बळी पडते त्यामुळे शिफारशीनुसार अनद्र व्यवस्थापन करायचं जास्तीचं नत्रयुक्त खताची मात्र आपण पिकाला द्यायची नाही ती टाळायची या प्रकारे त्याच नंतर सर्वेक्षण नेहमी करायचं तण व्यवस्थापन करायचं आणि ज्या काही आणि खाणारी आळी आहे या आळीच्या नियंत्रणासाठी कामगंध सापळ्याचा का वापर करायचा ज्याला की फेरोमोन ट्रॅप आपण म्हणतो जवळपास सर्वेक्षणासाठी पाच सापळे आणि नियंत्रणासाठी मास ट्रॅपिंग ज्याला आपण त्यासाठी वीस सापळे एका हेक्टरमध्ये आपल्याला लावायचे त्यानंतर पक्षी थांबे हा एक नैसर्गिक उपाय आहे प्रत्येक शेतकऱ्यांना आपण या स्क्रीन मध्ये आपण पाहू शकता की जो नैसर्गिक पक्षी थांबा आहे पक्षी थांबा म्हणजे काय किंवा पक्ष्याला त्या पिकाच्या क्षेत्रामध्ये बसण्याची जागा निर्माण करून द्यायची आणि हे पक्षी ज्या वेळेस आपल्या शेतामध्ये जास्त प्रमाणात असतात तर ह्या पक्ष्याचं जे खाद्य आहे की ते आळ्या वेचून खातात त्यामुळे त्यांना जर बसण्यासाठी आपण पक्षी थांबा उभारले एक पंचवीस पक्षी थांबे एका मध्ये उभारले तर भरपूर प्रमाणात पक्षी आप हो आप ते आपल्या पिकामध्ये बसून असतात आणि ते आळ्या खाण्याचं काम करतात आणि त्या अनुषंगाने ते एकात्मिक कीड नियंत्रण करतात जैविक नियंत्रण म्हणता येईल त्याला आपल्याला किंवा आपल्या शेतकऱ्यांना ते एक प्रकारे मदत करत असतात त्यामुळे त्यांना बसण्यासाठी पक्षी थांबे हे अ सर्वात चांगला एक चांगली उपाययोजना या ठिकाणी आहे त्याचबरोबर प्रकाश सापड्यासारखे पण उपाय आपण करू शकतो की जे प्रकाशाकडे आकर्षित होणारी किडी आहे हे प्रकाशाकडे संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान जर आपण बल आपल्या शेतामध्ये लावून ठेवला तर त्याकडे आकर्षित होऊन हे आपल्याला नियंत्रण मिळवता येतं त्यानंतर जैविक कीड नियंत्रण असेल तर बॅसिलसिसिस पंधरा ग्रॅम पावडर दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी आपल्याला तंबाखुरील पाणी खाणारी आळी उंटाळी पाणी पोखरणारी अळी यासाठी आपल्याला आपण करायची त्याचबरोबर पाच टक्के निंबुळे आरची फवारणी आपल्याला या ठिकाणी <laughs> करायची एकदम शॉर्ट मध्ये जर पाच टक्के निंबोळी अर्क बनवायचं कसं तर दहा लिटर पाण्यामध्ये एक पाच किलो लिंबोळीचा चुरा आपल्याला रात्रभर भिजवत ठेवायचा आहे आणि नंतर तो चुरा दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्यातला पूर्ण पाणी त्या दहा लिटर पाण्यामध्ये निचरून घ्यायचा आहे तो चुरा mm -hmm. आणि मग जे काही दहा लिटर पाण्यामध्ये रात्रभर भिजवल्यामुळे होतो अर्क उतरतो तर ते दहा लिटर पाणी आपल्याला नव्वद लिटर पाण्यामध्ये मिसळायचंय आणि फवारणी करायची असं फार साध्या पद्धतीने पाच टक्के निंबोळी अर्क आपण घरच्या घरी बनवू किडींच्या नियंत्रणासाठी आपण वापरू शकतो त्यानंतर हे जैविक किड नियंत्रण आहे त्यामध्ये आपण नेमोरिया सारखे कीटक वापरू शकतो त्याचबरोबर जैविक किडी जे आहेत आपलं मित्र कीटक जे आहेत शेतकऱ्याचे त्यामध्ये ढाल किडा असेल किंवा इतर किडी असतील तर ह्यांचं संवर्धन करणं ओळख करून घेऊन हो। त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे कधी कधी शेतकऱ्यांमध्ये काय गैरसमज होतो की मित्र किड आपल्या ओळखीची नसल्यानंतर कुठंतरी ह्या मित्र किडीच आपल्या पिकाला प्रादुर्भाव करत आहेत कुठंतरी पानं खात आहेत शेंगाला प्रादुर्भाव करत आहेत अशा प्रकारची भावना होऊन लगेच आपले शेतकरी त्यामध्ये फवारणी घेण्याचं किंवा त्यासाठी कीटकनाशक फवारण्याचं काम काही काही ठिकाणी केलं जातं त्यामुळे आपले जे काही मित्र कीटक आहेत त्यांची ओळख आपल्याला असली पाहिजे हे मित्र ढाल किडा जो आहे हे शोषण करणाऱ्या किडींना नियंत्रित करत त्याचबरोबर हा परभक्षी कीटक आहे ह्या आळी वर्गीय किडी आहे यांच्यामध्ये त्यांच्या शरीरातील रस स्पेशून घेऊन त्यांना नियंत्रित करण्याचं काम हे पर्बक्षी कीटक करत असतात त्याचबरोबर कॅरेबीड भुंगेची आळी असलसिंग डेकून असल उभारी असेल रॉबर माशी असेल ह्या प्रकारच्या ह्या ज्या काही किडी आहेत ह्या शेतकऱ्यांच्या मित्र किडी आहेत तर त्याची ओळख आपल्याला असायला पाहिजे त्याचबरोबर ट्रायको कामा गांधील माशी असल तर ही गांधील माशी इतर आळीवर्गीय किडींच्या अंड्यावर मध्ये स्वतःची अंडी देऊन त्या अंड्याचा नाश करण्याचं काम करते तर ही अतिशय महत्वाची मित्र किड आहे शेतकऱ्यांची मित्र किड म्हणता येईल ट्रायक्रोग्रामा गांधी वापर आपण या याचा याची ये जी काही अंडी आहे तर ते आपल्याला कृषी विद्यापीठ किंवा कृषी विज्ञान केंद्रामधून मिळतात तर ती अंडी आणून आपण आपल्या शेतामध्ये अंडी रिलीज करू शकतो किंवा आपल्या शेतामध्ये ठेवू शकतो जेणेकरून त्या अंडीमधून येणारी गांधी इतर आपल्या प्रादुर्भाव करणाऱ्या किळींना नष्ट करण्यासाठी आपल्याला मदत करते ह्या प्रकारचे जे काही मित्र कीटक आहेत तर त्याचंही आपल्याला ओळख असणं गरजेचं आहे हे सर्व झाल्यानंतर प्रकाश सापळे असेल कामगंध सापडे असेल लिंबूळी अर्क असेल जैविक कीटकनाशक असतील सापळा पिकं असतील त्याचबरोबर अं म्हणजे मित्र कीटक असतील ह्या सर्वांची उपयोग केल्यानंतरचा जो काही टप्पा येतो तर त्यामध्ये रासायनिक कीटकनाशक रासायनिक कीटकनाशकाचाही आपण यामध्ये या वापर करू शकतो तर सर्वात जे काही महत्वाची किडी आहेत उंटाळी चक्रीभुंगा खोडमाशी यांच्यासाठी क्लोरॅन ट्रॅनिलिकोर अठरा पॉइंट पाच एसी हे जे काही कीटकनाशक का आहे हे एकशे पन्नास मिली पाचशे ते सातशे पन्नास लिटर पाण्यामध्ये वापरून एका हेक्टर साठी आपल्याला फवारणी करायची त्याचबरोबर ट्रॅट्रॅनिलिकोर अठरा पॉईंट अठरा पर्सेंट एस सी ह्याचे आपण उंटाळी तंबाखुवरील पाणी खाणारी आळी चक्री मुंगा यासाठी आपण दोनशे पन्नास ते तीनशे मिली पाण्यामध्ये दोनशे पन्नास ते तीनशे मिली पाचशे लिटर पाण्यामध्ये साधारणतः रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करत असताना एक पाण्याचं जे प्रमाण आहे सर्वसाधारणपणे एका एकरसाठी दोनशे लिटर पाणी आपण वापरत असतो म्हणजे एका हेक्टर साठी जवळपास पाचशे लिटर पाणी सर्वसाधारणपणे आपण घेत असतो आणि त्या पाचशे लिटर पाण्यामध्ये मग जो काही हेक्टरचा डोस किंवा जी काही शिफारस आहे त्या कीटकनाशकाची ती त्या पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करत असतो परंतु शेतकऱ्यांकडे सध्या काय की एकत्रितपणे शेतकरी दोनशे किंवा पाचशे लिटर पाण्यामध्ये ती कीटकनाशक मिसळत मिसळणे किंवा त्यामध्ये मिक्स करणे चालत नाही शेतकरी एक एक पंप जो असतो त्यांचा फवारणी करण्याचा तो पंधरा लिटर असेल सतरा असेल वीस लिटर त्या त्याप्रमाणे प्रत्येकी पंपाला ते कीटकनाशक वापरत असत त्या अनुषंगाने पाचशे दोनशे लिटर एका एकर साठी पाणी वापरतो आणि त्या दोनशे मध्ये जर एका एकरचा डोस असेल तर त्या पद्धतीचा आपल्याला वीस लिटर पाण्यामध्ये किती येईल तर त्या पद्धतीने आपण ते वापर त्या ठिकाणी करत आहे सोयाबीन पिकामध्ये शेतकऱ्यांचे जे काही काय म्हणता येईल आपल्याला शेतकऱ्यांच्या ज्या काही कमेंट आहेत त्यांच्या जे काही सुतना आहेत त्यानुसार इमामेक्टिन बेंझोएट हे जे काही कीटकनाशक आहे सर्वात उपयोगी कीटकनाशक हे अडीवर्गीय किडींसाठी आहे तर ह्याचं एक पॉइंट नाईन वन नाईन पर्सेंट एक पॉइंट नऊ टक्के हा एक फॉर्म्युला आहे आणि दुसरं पाच टक्के मध्ये पण आपल्याला इमानोक्रिन वेन मिळतं तर ते पाच टक्क्याचं इमोमेंट मेंजोय दहा लिटर साठी चार ग्रॅम आणि हे जे एक पॉईंट नऊ टक्क्यामधलं मधलं मधलं जे काही इमानोक्रिन मेन आहे चारशे पंचवीस मध्ये पाचशे लिटर पाण्यासाठी वापरून आपल्याला फवारणी करायची आहे अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहेत त्याचबरोबर यानंतर ती कीटकनाशक आहेत त्यामध्ये इंडोरा सायलोथ्रिन असेल प्रोफेनोफास विशेष करून शेतकरी आता नवीन नवीन नवी कीटकनाशक बाजारामध्ये असल्यामुळे नवीन नवीन कीटकनाशकाकडे वळत अस आहेत परंतु प्रोफेनो पन्नास पन टक्के हे बऱ्याच दिवसापासून बाजारात उपलब्ध असणार कीटकनाशक आहे आणि उंताळी आणि भुंग्यासाठी अतिशय उपयुक्त असे कीटकनाशक आहेत तर टोक्यानफास पन्नास टक्के आपण एक लिटर पाण्याला दोन एम एल म्हणजे जर आपला वीस लिटरचा पंप असेल फवारणीचा तर त्यासाठी आपण चाळीस एम एल घ्यायचं पंधरा लिटरचा जर पंप असेल तर त्यासाठी तीस एम एल घ्यायचं अशा पद्धतीने आणि पाचशे लिटरचा एकत्रित मिश्रण करून जर फवारणार असेल तर पाचशे लिटरला हजार मिली आपण टोफ्यानुफास पन्नास टक्के घेऊन उंटाळी आणि चक्री मुंगा या दोन्ही किडींसाठी अतिशय उपयुक्त असेल टोफ्यानुफास पन्नास टक्के कीटकनाशक आहे त्याचबरोबर पायनोटोरम असेल सायकोफिड असेल इथिओन असेल एलेथिओन असेल फिनॉल फॉस असेल पंचवीस टक्के त्यांचाही आपण या ठिकाणी वापर करू शकतो तर अशा प्रकारे या रासायनिक कीटकनाशक की आपण या ठिकाणी वापरायचे तर ह्या पद्धतीनं सर्व प्रकारच्या उपाययोजनाचा वापर करून आपण एकात्मिक किडी व्यवस्थापन या सोयाबीन पिकामध्ये करायचे आणि ते काही फोडमाशी असेल चिकली असेल पानं खाणाऱ्या किंवा शेंगा पोखणाऱ्या आळे असतील तर यांचा आपल्याला पद्धतीने नियंत्रण करायचंय त्याचबरोबर अ रस शोषण करणाऱ्या किडींचे आपल्याला नियंत्रण करायचंय एक शेवटच्या टप्प्यामध्ये एक सांगू पाहतो की काही ठिकाणी सुरुवातीला पिवळसर पाना सोयाबीन मध्ये फार जास्त प्र, प्रमाणात दिसून आला होता उगवल्यानंतर ज्या ठिकाणी पिवळसर पाना सोयाबीन मध्ये दिसून येतो त्या ठिकाणी अन्नद्रव्याची कमतरता आहे का तो पिवळा विषाणू रोग आहे याची आपण तपासणी केल्यानंतर त्याच्या त्या उपाययोजनेकडे आपण जायचो तर या संदर्भात या ठिकाणी आपण अशा प्रकारे सोयाबीन कीड नियंत्रणासाठी उपाययोजना करायच्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी शेतकरी मार्गदर्शन केलं की घरच्या घरी उपाय म्हणून आपण पक्षी असतील प्रकाश सापळा असेल याचा सा वापर करू शकतो अथवा कामगंध निमोळी अर्कची फवारणी ही महत्वाची आहे सरांनी आधी हे जैविक पद्धतीने नियंत्रण आपल्याला सांगितले आणि नंतरच गरज पडल्यास रासायनिक पद्धतीवर जाण्यास सांगितलं तर कृषी विभागातर्फे आपल्याला आव्हान करण्यात येतं की होईल तितके पक्षी थांबे आणि प्रकाश सापळ्यांचा सा वापर आणि निंबोळी अर्कची फवारणी आपण करावी तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होतीच थांबण्याची पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत तो